आता आलेली वौसून बघा अवतार कसा झालाय. आणि हो का आता ताट वौशीत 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 आलेली आहे. त्याला आता देवाला दिवाबत्ती करायची, अगरबत्ती ते तुळशीला वौसून झालंय. आणि आता म्हणलं आपली देवपूजा करावं आणि फराळीचं बनवायचं. आज एकादशी, 50 वर्ष एकादश आलती, ती एकादश आता आलेली आहे. त्याच्यामुळे एकादश माझी हमेशाच असते, पण ह्या वर्षी पण मी धरलेली आहे, संक्रांतीच्या दिवशी आलेली म्हणून. तर चला इथंच मी ब्लॉग खतम करते. लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा विसरू नका. चला मकर संक्रांतीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी सुरवर विश्वर वरदे तारक संजीवनी जय देवी जय देवी. आरतीतून मधून नाही जाता येत, आरतीतून जाता येत नाही मधून. कुठं झाली मग ऐकते काय तू? प्रचारला अशाच निघत होत्या ना. बघा मी वंशाच ताट आणलेलं आहे. आता मंदिरात जायचं तुळजापूरच्या.